पूर्वी पूर्वी प्रेम कृपाययासी शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय कामनापूर्ते जय देव जय रत्नराजितदेवां करणे मात्रे कामनापूर्ते जय देव जय लंबोदर पीतांबरामाता
इकडे मी आज साकडं घातलं की या देशामधला, जगामधला सर्व माणसं सुखी समाधानी आणि त्यांचं आरोग्य समृद्धीचं राहो. आज जे अलीकडे पाहतो तर जगभरामध्ये जे युद्धाचं सावट दिसतं आहे, आपल्या याच्यामध्ये दुष्काळाचं सावट आहे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी अशांतता पसरवली जात आहे, याच्यावर तर मार्ग काढला पाहिजे, शांतता राहिली पाहिजे आणि यासाठी सर्वांना सुखी समाधानी ठेव असं मी गणेशजींना साकडं घातलेलं. पावसामुळे त्रस्त झाला आहे म्हणून ओला दुष्काळ सरकारला जाहीर करण्याची सद्बुद्धी देव हे पण मी गणरायाला सांगितलेलं आहे.